मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. कुठलेच सरकार शेतीमालाला भाव देऊ शकत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःहून म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून उत्पन्न वाढवावं आणि त्यामधनं शेती करण्याचा अतिरिक्त खर्च टाळावा, असं प्रतिपादन कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी केलंय. काष्टी सोसायटी येथे कृषी विज्ञान केंद्र बारामती, बारामती ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड, सहकार महर्षी काष्टी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर याविषयी शेतकरी वर्गासाठी आयोजित कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विक्रम पाचपुते हे होते. यावेळी बोलताना पवार म्हणाले की सध्याची शेती ही परवडणारी नसून जुन्या काळी शेती परवडत होती. यासाठी आता नवीन तंत्रज्ञान विकसित करण्याची गरज आहे. सर्व शेतकऱ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AIचा वापर तर शेतीमालाच्या उत्पादनामधनं जास्त नफा मिळवणं सुलभ होणार आहे. सध्याच्या काळामध्ये अनेक पिकांना वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. ऊसाला सुद्धा कीड लागण्याचं प्रमाण वाढलं आहे. याचं निवारण करायचं असेल तर AIचा वापर करणं गरजेचं आहे, असं त्यांनी म्हटलं. तर आमदार विक्रम पाचपुते म्हणालेत की शेतीमध्ये होणारे परिवर्तन हे शेतकऱ्यांनी स्वीकारलं पाहिजे. काळानुसार शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. यासाठी शेतकरी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यामधील दुवा म्हणून राजेंद्र पवार हे काम करतायत. त्यांचा अनुभवाचा फायदा हा सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा, असं प्रतिपादन आमदार पाचपुते यांनी केलंय. कार्यक्रम प्रसंगी शिरूर, श्रीगोंदा, दौंड, कर्जत येथील असंख्य शेतकरी या ठिकाणी हजर होते. यावेळी संतोष करंजे आणि प्रवीण भापकर या वक्त्यांनी देखील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. काष्टी सहकार सोसायटीचे चेअरमन राकेश पाचपुते यांनी यावेळी सर्वांचे आभार मानले आहेत.
जवळजवळ एक महिनाभर मी करमाळा, माढा, बारामती, इंदापूर, दौंड आणि या परिसरात आणि कर्जत, जामखेड या सर्व परिसरात AIच्या संदर्भात शेतकऱ्यांची जागृती करतो आहे.
कारण गेले 2 वर्ष कृषी विज्ञान केंद्र बारामती यांनी ह्या AI टेक्नॉलॉजीवर प्रयोग केलेले आहेत आणि आता हे प्रयोग राहिलेले नाही आहेत. आणि ह्याचं सुरुवातीचं जे काम आहे ते आमचे ट्रस्टी प्रतापराव पवार आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे डॉक्टर जावकर ह्या दोघांनी मिळून ही सुरुवात इथं केली होती आणि मग त्याचा प्रसार आम्ही सर्वजण या कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत आम्ही करतोय. ह्या हळूहळू ही AI technology ही सगळ्या भागात येते. आपल्या रुटीनमध्ये रोजच्या जीवनात AI technology already आलेली आहे, पण त्यात आता हे शेतीत ह्याचा उपयोग करून शेतकऱ्यांनी जवळजवळ 40% खर्चात आणि त्यापेक्षा कमी पाण्यात ही शेती करावी आणि ह्याचं उत्पन्न जवळजवळ दुप्पट तिप्पट वाढल्याशिवाय राहणार नाही. सध्या हे ऊसावर बसवलेलं आहे, परंतु हळूहळू हे कांद्यावर, तुरीवर, केळीवर आणि इतरही पिकांवर, डाळिंबावर, ह्यासुद्धा सर्व पिकांवर ही टेक्नॉलॉजी सुरू होईल. तो कार्यक्रम मला वाटतं कृषी विभाग पण होता, या सोसायटी आणि बारामती ॲग्रो आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट यांचे संयुक्त एकत्रित ह्याच्याप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांच्यात विशेषतः ऊस बागायतदारांच्यात ही जागृती व्हावी यासाठी इथं आम्ही सांगण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि आजकाल वेगवेगळे कारखाने वाढत आहेत, सुरू होत आहेत आणि त्याच्यामुळे ऊस कमी पडायला लागला आहे आणि हा ऊस कमी पडून कारखाने अडचणीत येऊ नयेत आणि शेतकऱ्यांना अडचण होऊ नये म्हणून ह्या टेक्नॉलॉजीची जर मदत घेतली तर ऊस मोठ्या प्रमाणात वाढल्याशिवाय राहणार नाही आहे या क्षेत्रात.
ते वेळेप्रमाणे बदलणं अतिशय गरजेचं आहे, कारण काय होतं, तंत्रज्ञान बदललं. मला एक सांगा बरं, आपण जे पूर्वी पीक घ्यायचो त्या पिकात तर बदल केला, जर आपण बेणं बदलतोय तर बेण्याला लागणाऱ्या गोष्टी का बदलत नाही? हाही खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण लागवड करत असताना आपल्याला उत्तम दर्जाचं बेणं पाहिजे, मग ह्या सगळ्या गोष्टी जर आपण लागवडीच्या वेळेस विचार करतो तर पोस्ट कल्टिवेशन म्हणजे प्री हार्वेस्टिंग ज्या गोष्टी आहेत ह्या नक्की केल्या पाहिजे. आणि मुळात काय होतं की हे तंत्रज्ञान जे आलेलं आहे, हे AI technology म्हणजे काय हे सगळ्यात महत्त्वाचं समजून घेतलं पाहिजे. AI technology म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ज्ञान, पण हे व्यक्तीतलं किंवा एखाद्या जिवंत व्यक्तीमध्ये नसणारं ज्ञान आहे, हे कम्प्युटराईज ज्ञान आहे आणि हे वेळेप्रमाणे अपग्रेड होत असतं, स्वतःच्यात सुधारणा करत असतं. आता पहा तुम्ही, मे महिन्यामध्ये आपल्याकडे पाऊस झाला, जून महिन्यामध्ये ज्यावेळेस आपण पूर्वी पाण्याच्या आवर्तनासाठी रस्त्यावर उतरत होतो, आज परिस्थिती अशी आहे की प्रत्येक साठवण तलाव आपले भरलेले आहेत आणि ही सगळी परिस्थिती होते म्हणजे त्याचे हवामान बदलत चाललेलं आहे. या बदलत्या हवामानानुसार आपल्याला ज्या काही गोष्टी म्हणजे कुठेतरी प्रयोग होणार आणि मग आपल्याला कळणार, याच्यापेक्षा आज ह्या तंत्रज्ञानाचा जर वापर आपण केला तर आज तुमच्या माझ्या पिकाला काय पाहिजे हे या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कळतं. त्यामुळे नवीन टेक्नॉलॉजी, जसं आज आपण मोबाईल वापरतो, मला सांगा बरं किती जण असे आहेत की जे आजही लँडलाईन वापरतात, क्वचित एखादं घर राहिलं असेल. जर आपण टेक्नॉलॉजी मोबाईलची वापरतो, राहणीमानामध्ये वापरतो, तर मग शेतीमध्ये का वापरायचे नाही, हा प्रश्न जरा महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे उद्या जर आपल्या फायद्याचा असेल तर प्रत्येकाने केलं पाहिजे. आज जरी महाग वाटत असेल तर उद्याच्या दृष्टिकोनातनं AI technology ही खूप स्वस्त होणार आहे, पण याचं इनिशिएटिव्ह कोणीतरी घेतलं पाहिजे. आज हे KVK Baramati, त्यानंतर बारामती ॲग्रो, काष्टी सोसायटी आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने ते इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्याला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता ही बघा, AIची ही सुरुवात आहे. ही आता कृषी विज्ञान केंद्राने ही ऊस लागवडीसाठी आणलेला आहे, पण नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये आपण एकदा थोडंसं एक नवीन प्रणाली कशी डेव्हलप करता येईल, ज्याच्यामध्ये रोजचा पावसाचा जो काय आराखडा आहे, त्यानंतर भविष्यात असणारं जे वातावरण बदल आहेत याची माहिती शेतकऱ्यांना कशी उपलब्ध होईल, या दृष्टिकोनातून राज्यस्तरावर जो प्रयत्न चालू आहे त्याचं प्रायोगिक तत्वावर श्रीगोंद्यात कसं होईल हाही आपण प्रयत्न करणार आहोत. माझी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती असणार आहे की आता तंत्रज्ञान बदलत चाललेलं आहे, त्यामुळे या AI टेक्नॉलॉजीचा आपण वापर करणं गरजेचं आहे. कारण आता शेतीमध्ये पिकाची पद्धत बदललेली आहे, पीक बदललेलं आहे, तसं पिकाला लागणारी पद्धतसुद्धा बदललेली आहे. AI technology आपल्याला योग्य वेळेस काय काय लागतं हे ह्या प्रणालीच्या माध्यमातून आपल्याला कळत असतं. त्यामुळे या प्रणालीचा वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावं अशी मी आपणाला विनंती करतो.
आयोजन करण्यामागचा हेतू एवढाच होता की आमच्या भागातील शेतकऱ्यांना AI तंत्रज्ञानाविषयी माहिती मिळावी आणि आमच्या उत्पादनात कसं वाढ होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमासाठी कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्रदादा पवार, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून या तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तालुक्यातील शेतकऱ्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद भेटला. आमच्या जे सभासद आहेत, त्याचबरोबर आमच्या आजूबाजूचे जे आहेत म्हणजे शिरूर तालुक्यातील शेतकरी असतील, दौंड तालुक्यातील शेतकरी असतील, याची माहिती अतिशय चांगल्या पद्धतीने त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न केला आहे आणि त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन या ठिकाणी झालं. ज्या ज्या शंका होत्या त्या शंका निरसन करण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वच, त्यामध्ये या कार्यक्रमाचे आयोजनामध्ये KVK Baramati, त्याचबरोबर महाराष्ट्र शासन, त्यामध्ये बारामती ॲग्रो असतील आणि आमच्या काष्टी सोसायटीचे सर्व संचालक आमचे सभासदांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार साहेब असतील, त्याचबरोबर प्रमुख वक्ते राजेंद्रदादा पवार असतील, या भागातील सर्व शेतकरी सभासद सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि असेच पद्धतीचे कार्यक्रम, ज्या शेतकरी हिताचे कार्यक्रम आम्ही नक्कीच करत राहू या दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने प्रयत्न करू अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.